विजयी भव, विजयी भव.
नमस्कार, मी अतुल अरविंद झांबरे, जिल्हा सरचिटणीस ओबीसी सेल भाजपा. सध्या विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुका सुरू आहेत. यासाठी मी आपणास आवाहन करू इच्छितो, आपले भाजपा शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार श्री संजय वामन सावकारे हे कमळ या निशाणीवर उभे आहेत. त्यांनी वरणगाव शहरामध्ये मागील पाच वर्षामध्ये स्टेशन रोड असेल, ग्रामीण रोड असेल किंवा रिंग रोड असेल, तसेच विविध का विकास विविध कारणांमधले विकास कामे असतील, अंतर्गत रस्ते असतील, हे सर्व त्यांच्या माध्यमातून आता पूर्णत्वास आलेले आहे व काही काम चालू पण आहेत. असेच कामे पुढील पाच वर्षात पण चालू राहतील आणि आमदारसाहेब ही विकासाची गंगा आपल्या वरणगाव शहरात आणतील यात काही शंका नाही. तरी मी आपणास यासाठी वि विनंती वजा आवाहन करतो भुसावळ तालुक्यातील सर्व विधानसभा मतदारांना की श्री संजय भाऊ सावकारे यांना प्रचंड मतांनी विजयी करा व त्यांचा अनुक्रमांक तीन कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना विजयी करा.
विजयी भव, विजयी भव.